नमस्कार, माझं नाव भारती कळसकर. मी आज तुमच्यापुढे मी स्वतः रचलेली एक कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे तु जगायला शिक. कविता सादर करते. छोटी छोटी सुख शोधायला शिक, मोठी मोठी दुःखही पचवायला शिक. छोटी छोटी सुख शोधायला शिक, मोठी मोठी दुःखही पचवायला शिक. आयुष्याच्या एका वाटेवर तुला काळे ढग दिसतील, ते तुला भरकटवत नेतील. आयुष्याच्या एका वाटेवर तुला काळे ढग दिसतील, ते तुला भरकटवत नेतील, पण त्यातूनही मार्ग शोधायला शिक, पण त्यातूनही मार्ग शोधायला शिक. या ढगातून कधी रिमझिम बरसातही होईल, या ढगातून कधी रिमझिम बरसातही होईल, तेव्हा चिंब भिजून जा, तेव्हा चिंब भिजून जा. इतका भिज की पूर्ण गारठून जा, इतका भिज की पूर्ण गारठून जा, पण नंतर मात्र ऊब पांघरायला शिक, पण नंतर मात्र ऊब पांघरायला शिक. पुढे जाता जाता कदाचित वाळवंटही लागेल, उन्हाच्या चटक्याने जीव कासावीस होईल, तहानेनंही जीव व्याकुळ होईल, तहानेनंही जीव व्याकुळ होईल. अशा वेळेस निराश होऊ नकोस, अशा वेळेस तू निराश होऊ नकोस. त्या वाळवंटातही ओयासिस शोधायला शिक, त्या वाळवंटातही ओयासिस शोधायला शिक. आयुष्यात कुठेतरी थांबावंच लागतं, आयुष्यात कुठेतरी थांबावंच लागतं. एक दिवस अशी वेळही येईल, मृत्यू तुझ्या समोर असेल, त्याच्याकडे पाठ फिरवू नकोस, त्याला टाळू नकोस. एक दिवस अशी वेळही येईल, मृत्यू तुझ्या समोर असेल, त्याच्याकडे पाठ फिरवू नकोस, त्याला टाळू नकोस. त्या मृत्यूतही तू जगायला शिक, त्या मृत्यूतही तू जगायला शिक, तू जगायला शिक.